सर्वांना क्रांतिकारी जय भीम. संपूर्ण मानव जातीला या तत्वांवर आधारित धम्म शिकवणारे विश्वगुरु तथागत गौतम बुद्ध, अखंड भारत महाभारत बनवणारे महान सम्राट अशोक सम्राट, समता स्वातंत्र्याच्या तत्वांवर स्वराज्याची बीज रोवणारे छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, संभाजी महाराज, गुलामाला गुलामीची जाणीव आणि या मातीमध्ये राब राब राबणारे शेतकरी कष्टकरी यांच्या हक्कांसाठी आसूड ओढणारे राष्ट्रपिता क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, हजार वर्षांपासून बाईच्या हातातली रूढी परंपरेची जंजीर तोडून तिच्या हातात लेखणी देणारी माता सावित्रीबाई फुले, तसेच गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल असा क्रांतिकारी मूलमंत्र देऊन तुमच्या आमच्यामध्ये स्वातंत्र्यासाठी गुलामी विरुद्ध धगधगती आग आग ओतणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भीमराव ते भारतीय संविधानाचे शिल्पकार. हा प्रवास म्हणजे बाबासाहेबांची सावली माताई रमाबाई. संत कबीर, संत तुकाराम, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज या तमाम बहुजन महापुरुषांना ज्यांनी सामाजिक स्वातंत्र्यासाठी खरी चळवळ उभी केली, या तमाम बहुजन महापुरुषांना मी सर्वप्रथम अभिवादन करते आणि तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिवस आपण या ठिकाणी आज साजरा करत आहोत. आता प्रजासत्ताक जर म्हटलं तर म्हणजे आपण एक लोकशाही राज्यात राहतो. आता लोकशाही म्हणजे काय, तर आपल्याकडे एक अब्राहम लिंकनची प्रसिद्ध व्याख्या आहे की लोकांनी लोकांसाठी लोकांमार्फत चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. परंतु बावीस डिसेंबर एकोणावीसशे बावन्न रोजी पुणे डिस्ट्रिक्ट लायब्ररीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक भाषण झालं होतं आणि त्या भाषणामध्ये बाबासाहेबांनी खूप सुंदर अशी लोकशाहीची व्याख्या सांगितली होती. ती मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे, लक्षपूर्वक ऐका. बाबासाहेब म्हणतात, लोकशाही हा शासनाचा असा एक प्रकार आणि पद्धत आहे की ज्याद्वारे लोकांच्या आर्थिक आणि सामाजिक जीवनात रक्तपाताविना क्रांतिकारक परिवर्तन घडवून आणले जातात. म्हणजे लोकशाही म्हणजे तुमच्या आमच्या आर्थिक आणि सामाजिक जीवनात रक्तपाताविना घडलेली अशी एक क्रांती आहे, असे घडवून आणलेले एक परिवर्तन आहे की जी शासनाची एक पद्धत आहे, असं बाबासाहेबांनी सांगितलं होतं. आता सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला आपलं भारताचं संविधान लागू झालं. म्हणजे आता बाबासाहेबांची जी ही व्याख्या जर बघितली तर मनामध्ये एक प्रश्न येतो की खरंच एकोणीसशे पन्नास ला ज्या दिवशी संविधान लागू झालं होतं त्या दिवशी तुमच्या आमच्या जीवनात क्रांती घडली होती का? याचं जर उत्तर शोधायचं असलं तर आपल्याला जास्त मेहनत घेण्याची गरज नाहीये. फक्त संविधानाचे मूलभूत हक्क हा जर आपण वाचला, समजून घेतला तर आपल्याला आपल्या प्रश्नांचं उत्तर कळेल.
तर या या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मी काही आर्टिकल तुम्हाला समजून सांगणार आहे. तर सर्वात बाबासाहेब म्हणाले होते की संविधान हे फक्त वकिलांचं दस्तऐवज नसून जीवन जगण्याचं एक माध्यम आहे. तर आज आपण म्हणजे आपण बौद्ध आहोत, बौद्ध पद्धतीने आपण राहतो, तर्क वितर्क करणं आपली सवय आहे. त्यामुळे आज आपण स्वतः संविधान वाचणार आहोत आणि समजून घेणार आहोत की खरंच हे आपलं जीवन जगण्याचं माध्यम आहे का. तर सर्वात अगोदर याचं उत्तर शोधण्यासाठी आपण बघूया भाग दोन, संविधानाचा भाग दोन, नागरिकत्व जे आपण म्हणतो. हा जो भाग दोन आहे नागरिकत्व, हा जर तुम्ही व्यवस्थित वाचला तर यामध्ये तुम्हाला क्रांती दिसेल. आता कशी, तर आपण सर्व इथं वाचक वर्ग आहोत, त्यामुळे आपल्याला इतिहास माहित आहे आणि आपल्याला माहित आहे की एक असा काळ होता की जिथे जाती आणि धर्म बघून लाभ मिळत होता. बाबासाहेबांनी लिहिलंय वेटिंग फॉर विजा, एकदा वेळ काढून वाचा ते पुस्तक, त्यामध्ये कळेल की एक खूप मोठा वर्ग होता की जो समाजाचा या समाजाचा किंवा या देशाचा हिस्साच नव्हता. बाबासाहेब गांधींना सुद्धा म्हणाले होते की आम्हाला मातृभूमीच नाही. जर आपण हे नागरिकत्व एकदा वाचलं आणि समजून घेतलं तर आपल्याला कळेल की शासनाच्या आज ज्या काही योजना निघतात तेव्हा आपल्याला सर्वात अगोदर विचारलं जातं voter I D, Aadhaar card, PAN card का, तर तुम्ही या देशाचे नागरिक आहात का हे तपासण्यासाठी. कारण सवि कारण ज्याही काही योजना निघतात त्या कुणाला द्यायच्या आहे, तर भारताच्या नागरिकांना द्यायच्या आहेत. मग हे कसं कळणार, तर हे नागरिकत्व आपल्याला मिळालं कुठून, तर भारताच्या संविधानाने नागरिकत्व आपल्याला दिलं. म्हणजेच की जो वर्ग वर्णव्यवस्थेच्या जातीच्या नावाखाली दूर लोटला गेला होता तो वर्ग या भारत देशाचा नागरिक झाला, म्हणजे मालक झाला. हा देश म्हणजे आपण म्हणतो की भारत माझा देश आहे का, तर कारण आपण या भारत देशाचा नागरिक आहोत आणि हे नागरिकत्व आपल्याला दिलं भारताच्या संविधानानं. किती मोठी ही क्रांती होती. त्यानंतर अनुच्छेद तेरा, आर्टिकल तेरा जे आपण म्हणतो, यात तुम्हाला सगळ्यात मोठी क्रांती दिसेल. एकदा जर का समजून घेतलं ना, खूप मोठी क्रांती. मला तरी वाटतं संविधानातलं सर्वात मोठं क्रांतिकारक अनुच्छेद जर कोणता असेल तर तो आर्टिकल आर्टिकल तेरा आहे. आता कसा, तर एक काळ होता की तिथे काही कायदे नियम होते, असे म्हणजे वर्णव्यवस्थेवर आधारित कायदे नियम होते. असे नियम की ते माणसाला माणूस समजून घेत नव्हते, माणसासारखी वागणूक देत नव्हते. बाबासाहेबांनी आर्टिकल तेरा संविधानामध्ये घातलं. आर्टिकल तेरा म्हणते की संविधान लागू होण्याच्या पूर्वी जे काही कायदे कानून होते, जे माणसाच्या मूलभूत अधिकार अधिकाराला बाधा आणतात, असे सर्व कायदे आताच्या आता रद्द, सर्व कायदे रद्द. आपण म्हणतो की बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली, पण मला वाटते की बाबासाहेबांनी दोन वेळेस मनुस्मृती जाळली. पहिले महाड चौदार तळी तळ्यावर आणि दुसरी संविधान सभेमध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी.
किती मोठी ही क्रांती होती. आणि दुसरी क्रांती या अनुच्छेदाची, संविधान लागू झाल्यानंतर संविधानाच्या भाग तीन मध्ये जे मूलभूत अधिकार दिलेले आहेत त्याच्यावर बाधा येतील, त्याचे उल्लंघन होईल असा कोणताही कायदा यानंतर बनवला जाणार नाही. म्हणजे पूर्वीचे जे होते ते तर संपवले, पण याच्या नंतरही कोणी बनवू शकणार नाही असा कायमचा फुल स्टॉप बाबासाहेबांनी या आर्टिकल तेरा मध्ये लावून ठेवलेला आहे. ही किती मोठी क्रांती आहे. अगोदर असं होतं की राज्य म्हणजे इंग्रज भारतात येण्या अगोदर असं होतं की इंग्रज राजकर्ते जे होते, राज्यकर्ते, ते बनवतील तेच कायदा तेच नियम. पण आता तसं नाहीये. आता कायदा हा राजा झालेला आहे आणि फक्त जनताच नाही तर सरकार सुद्धा हे संविधानाच्या अधीन राहून काम करते. त्यानंतर समानतेचा अधिकार आर्टिकल चौदा ते अठरा. आपल्या देशात आपल्या देशात वर्णव्यवस्था आणि जातीय उतरण नेहमी होती, त्यामुळे आपल्या देशात कायम असमानता राहिली. सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, आर्थिक, राजकीय सर्वच बाबतीत आपल्या देशात असमानता होती. जगामध्ये जेवढ्या पण क्रांत्या झालेल्या आहेत जेवढ्या पण क्रांत्या झालेल्या आहेत त्या सर्वांमध्ये स्वातंत्र्यापेक्षा समानतेसाठी जास्त क्रांती झालेला आहे आणि हा इतिहास आहे. आणि जेव्हा आपलं भारत देशाचं जेव्हा स्वातंत्र्याचं आंदोलन चालू होतं तेव्हा मला वाटते या देशामध्ये दोन आंदोलन चालू होते. एक होतं इंग्रजांविरुद्ध राजकीय आंदो राजकीय स्वातंत्र्यासाठीचं आंदोलन आणि दुसरं होतं सामाजिक स्वातंत्र्यासाठी इथल्याच प्रस्थापितांविरोधात बा जे बाबासाहेब लढत होते ते एक आंदोलन होतं. आणि म्हणूनच आणि बाबासाहेबांनी तर अस्पृश्याचे चटके बालपणापासूनच सहन केले होते आणि म्हणूनच जेव्हा बाबासाहेबांना संधी मिळाली या भारताचं संविधान लिहिण्याची तेव्हा त्यांनी मूलभूत अधिकारांमध्ये सर्वात अगोदर समानतेचा अधिकार हे मूलभूत अधिकार घातला. आर्टिकल चौदा, जो हजार जो समाज हजार वर्षांपासून अन्यायाच्या गर्तेत पडला होता, ज्याचा न्यायाशी काहीही संबंध नव्हता, तो समाज कायद्यासमोर समान झाला. त्या समाजाला न्यायाचे संरक्षण मिळाले, समान संरक्षण मिळाले. मग ती कोणतीही व्यक्ती, मग ती कोणत्याही जाती धर्माची असो, गरीब असो, श्रीमंत असो, कितीही मोठी पदाधिकारी असो किंवा अधिकारी असो, कायद्यापुढे तुम्ही आम्ही सर्व समान आहोत. ही किती मोठी क्रांती होती. पहिले असं होतं की एका गुन्ह्यासाठी म्हणजे कोणी जर गुन्हा केला तर शिक्षा देतानाही त्याच्या धर्माकडे किंवा जातीकडे बघितलं जायचं, पण आता तसं नाहीये, कारण कायद्याचं समान संरक्षण हे तुम्हा आम्हाला लागू आहे. त्यानंतर आर्टिकल पंधरा, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणावरून भेदभाव होणार नाही अशी तरतूद आर्टिकल पंधरा मध्ये दिलेली आहे.
स्वातंत्र्यपूर्व काळात जातीवरून विटाळ व्हायचा. काही सार्वजनिक ठिकाणांना काही सार्वजनिक ठिकाणांवर अस्पृश्यांना जाऊ देत नव्हते, त्यांना जाण्या जाण्यासाठी बंदी होती. याचं जर उदाहरण बघितलं तर म्हणजे चौदार तळ्याचं चौदार तळ्याचा सत्याग्रह, काळाराम काळाराम मंदिर प्रवेश यासारखे अनेक सत्याग्रह असमानतेच्या विरोधात झाले होते, समानतेसाठी झाले होते. आता हे सर्व बंद झालेलं आहे. का तर कारण संविधानाने या सर्वांवर बंदी आणलेली आहे आणि जर जरी असं घडत असेल कुठं तर त्यासाठी वेगवेगळे कायदे बनलेले आहे आणि त्यांना त्यानुसार शिक्षा होते. तर ही खूप मोठी एक क्रांती होती. आणि आणखी एक समस्या होती या देशाची, स्त्री पुरुष असमानता. स्त्री पुरुष असमानता ही जी आहे ती फक्त भारताची समस्या नव्हती, तर ती पूर्ण जगाची समस्या होती. कारण इतिहास इतिहासामध्ये बाहेरच्या देशातल्या जेवढ्या काही महिला आहे त्यांना आपले हक्क अधिकार मिळवण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला. पण भारताच्या एकोणीसशे पन्नास नंतर जन्मलेल्या सर्व स्त्रिया या खूप भाग्यशाली आहेत, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या वाट्याची ऐंशी टक्के संघर्ष हा बाबासाहेबांनी लढलेला आहे. आजच्या स्त्रीला फक्त वीस टक्के संघर्ष करावा लागतोय, कारण बाबासाहेबांनी तिला सर्व हक्क अधिकार संविधानाच्या माध्यमातून दिलेला आहे. हे भारतीय स्त्रियांवर बाबासाहेबांचे खूप मोठे उपकार आहे. त्यानंतर आपलं अ, अ, सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण, शिक्षणात आरक्षण, म्हणजे जो समाज ज्याची फक्त एवढीच ओळख होती की त्यांनी तिन्ही वर्गांची सेवा करावी इतकंच त्याचं काम होतं, तो समाज आज ताट ताट मानेनं मोठ्या मोठ्या पदांवर विराजमान झाला. ही सर्वात मोठी क्रांती होती. त्यानंतर आर्टिकल एकोणावीस, स्वातंत्र्याचा अधिकार, सर्वात महत्त्वाचा अधिकार. जो समाज मान खाली घालून चालायचा, दिवसाला रस्त्यावर येत नव्हता, तो समाज आज ताट मानेनं बोलू लागला. मी तुमच्या समोर उभून उभी राहून बोलू लागले, तुम्ही सर्व या ठिकाणी जमा झालेत. ह्या अधिकार आपल्याला देतो भारताचे संविधान आर्टिकल एकोणावीस. त्यानंतर आर्टिकल एकवीस हा खूप महत्त्वाचा आर्टिकल आहे. तो म्हणतो की जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्याचे संरक्षण हे आपल्याला आर्टिकल एकवीस देते. आर्टिकल एकवीस नुसार प्रत्येक व्यक्तीला जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्याचा अधिकार आहे. आता हे स्वातंत्र्य आहे म्हणून कसेही जगायचे का? तर नाही. प्रत्येक व्यक्तीला प्रतिष्ठे प्रतिष्ठेसह जगता आले पाहिजे याची तरतूद संविधानामध्ये केलेली आहे. आता मागे अमित शहा म्हणाला होता की फॅशन आहे आंबेडकर. जर अमित शहाने हे आर्टिकल थोडं जरी समजून घेतलं असतं ना तर त्याला कळालं असतं की आंबेडकर फॅशन नाही आहे, तर प्रत्येक व्यक्तीला सन्मानाने प्रतिष्ठेसह जगता यावं असं जीवन आहे आंबेडकर, हे त्याला कळालं असतं. म्हणजे.
ज्या लोकांच्या जीवनाचं काही मोलच नव्हतं, पशुलाही किंमत होती पण माणसाला किंमत नव्हती, त्या समाजाला जीवनाचा अधिकार मिळाला तो फक्त आणि फक्त भारतीय संविधानाच्या माध्यमातून. त्यानंतर शिक्षणाचा हक्क, आर्टिकल एकवीस क, शिक्षणाचा हक्क. आमचा जो शिक्षणाचा लढा आहे, शिक्षणाचा संघर्ष आहे, तो ज्योतिबा फुलेंपासून सुरू होतो. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षण नसल्या कारणाने देशाचा खूप मोठा वर्ग गुलामीच्या खाईत ढकलला गेला आणि तो समाज वर काढण्यासाठी शिक्षणाचा अधिकार बाबासाहेबांनी आपल्याला संविधानातून दिला. म्हणजे त्या खाईत लोटलेल्या समाजाला एक पायरी मिळाली आणि तो समाज आज collector, I P S, doctor मोठ्या मोठ्या पदांवर विराजमान झाला, ते फक्त आणि फक्त शिक्षणाचा अधिकार मिळाल्यामुळं. त्यानंतर धर्म स्वातंत्र्याचा अधिकार. सावित्रीबाई फुले यांची एक हुशार विद्यार्थिनी होती मुक्ता साळवे. मुक्ता साळवेने एक निबंध लिहिलेला आहे आणि त्यात मुक्ता साळवे म्हणते की आम्हाला धर्मपुस्तकच नाही. त्यात ती चिमुकली म्हणते की आम्हाला धर्मपुस्तकच नाही. म्हणजे ज्या समाजाला धर्मग्रंथच नव्हता तो समाज कोणत्याही धर्माचे, त्याला वाटेल त्या धर्माचे आचरण करू शकतो आणि इतकंच नाही तर त्याचा प्रसार आणि प्रचार सुद्धा करू शकतो फक्त आणि फक्त संविधानाच्या माध्यमातून. त्यानंतर आर्टिकल बत्तीस हा खूप महत्वाचा आर्टिकल आहे. बाबासाहेब म्हणा बाबासाहेबांनी या आर्टिकलला संविधानाचा आत्मा आणि हृदय म्हटलेलं आहे. तर हे असं का? तर बाबासाहेबांनी आपल्याला एवढे सारे मूलभूत अधिकार दिलेले आहे, पण जर ते आपल्याला मिळालेच नाही तर मग दाद कुठे मागाय मागावी? नागरिकाने दाद कुठे मागावी? म्हणून जे भारत जे मूलभूत अधिकार आहे ते आपलं संरक्षण करते, पण त्या सर्व मूलभूत अधिकारांचं संरक्षण करता आर्टिकल बत्तीस. कारण जर तुम्हाला त्या मूलभूत अधिकारांपासून वंचित ठेवलं जात असेल तर तुम्ही आर्टिकल बत्तीस नुसार थेट सुप्रीम कोर्टात दाद मागू शकता आणि आर्टिकल दोनशे सव्वीस नुसार हायकोर्टात दाद मागू शकता. म्हणजे इतकं मोठं सुरक्षा कवच बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला दिलेलं आहे. ही खूप मोठी एक क्रांती होती. आणि संविधानाचं आणि सर्वात महत्वाचा अधिकार म्हणजे मत करण्याचा अधिकार, म्हणजे राजा बनण्याचा अधिकार सुद्धा आपल्याला बाबासाहेबांनी दिलेला आहे. आणि संविधानाचं सौंदर्य जर तुम्हाला बघायचं असेल तर ते हे आहे की जे लोक संविधानाचा विरोध करतात त्या लोकांना सुद्धा सुर- संविधानाने सुरक्षित ठेवलेलं आहे. हे संविधानाची महानता आहे. आणि शेवटी जाता जाता मी इतकंच म्हणेल की जे हक्क पाहिजे ते सारेच दान करते, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते.
आयुष्यमान करते कमजोर भारताला, सुटलाच तोल आमचा तर सावधान करते, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते. सूर्या समान आहे ही कायदा सुव्यवस्था, सूर्या समान आहे ही कायदा सुव्यवस्था, अंधारल्या जगाला दैदिप्यमान करते, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते. चुकलो कधी मधी तर होणार योग्य शिक्षा, चुकलो कधी मधी तर होणार योग्य शिक्षा, हे सत्यमेव जयते जगणे महान करते, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते. जो प्रश्न आपल्याला पडला होता त्याचं उत्तर आपल्याला मिळालं असेल की संविधान ज्या दिवशी संविधान लागू झालं त्या दिवशी खरंच आमच्या आर्थिक आणि जीवनात सुद्धा खूप मोठी क्रांती घडवून आणली होती. तर या दिवसासाठी आज आज जर कोणाचे उपकार जर आपल्याला मानायचे असेल तर ती फक्त एकच व्यक्ती आहे, ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. इतकं बोलून मी थांबते. जय भीम.